नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वृषभ या राशीचे नोव्हेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक 2 नोव्हेंबरपासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक 26 नोव्हेंबरपासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक 23 नोव्हेंबरपर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व 23 नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया वृषभ राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. वृषभ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या महिन्यामध्ये दिनांक 2 नोव्हेंबर 2025 पासून तूळ राशीमध्ये वृषभ राशी व्यक्तीच्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे लग्नेशाचे सहाव्या स्थानातील भ्रमण तितकेसे शुभ परिणाम देणार नसते, परंतु हे सहाव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण स्वराशीतून असल्यामुळे तितकेसे अशुभ परिणाम सुद्धा या शुक्राचे वृषभ राशी व्यक्तींना मिळणार नाहीत. अर्थात मिश्र परिणाम या महिन्यामध्ये शुक्राचे वृषभ राशी व्यक्तींना मिळतील. अर्थात वृषभ राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर पराक्रमाने संघर्षाने विजय मिळवून देणारे सुद्धा राहील, परंतु आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात अशुभ परिणाम देणारे हे शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना राहील. तसेच हे शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहील. तसेच हे षष्ठ स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारे सुद्धा राहील. तसेच हे सहाव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये संघर्षामध्ये वाढ करणारे राहील. अर्थात दगदग वाढवणारे हे शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हे सहाव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना शत्रूंच्या कारवाया, शत्रूंचा त्रास वाढवणारे सुद्धा राहणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यावी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तींनी विनाकारण दगदग, त्रास या दरम्यान टाळावा. अर्थात आपल्या आरोग्याची या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी काळजी घ्यावी. हे सहाव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत सहाव्या स्थानातूनच भ्रमण करत आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील नीच राशीतील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना नवीन नोकरीची संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 नोव्हेंबरपर्यंत वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 नोव्हेंबर 25 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा 16 नोव्हेंबर 2025 पर्यंतचा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारा राहील. तसेच हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह दिनांक 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा पराक्रमाने, संघर्षाने आपल्या अनुकूल परिस्थिती निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा षष्ठ स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणारा राहणार आहे. दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर हा सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा सातव्या स्थानातील सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा हा सूर्यग्रह सप्तमस्थ वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा हा सप्तमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर राहील. तसेच हा सप्तमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा सुद्धा राहणार आहे. परंतु हा सप्तमस्थ सूर्यग्रह वृषभ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात या दरम्यान तृतीय स्थानातून गुरुचे भ्रमण होणार असल्यामुळे, या गुरुग्रहाची दृष्टी या सूर्यावर येत असल्यामुळे, सप्तम स्थानावर येत असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींना विवाहाचे प्रस्ताव या दरम्यान येण्याची शक्यता सुद्धा दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर राहणार आहे. परंतु आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 नोव्हेंबर 2025 नंतर वृषभ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे गुरुग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना विवाह जुळणीसाठी, विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणार राहील. संघर्षाने, पराक्रमाने वृषभ राशी व्यक्तींना आपल्या भाग्याची साथ निर्माण करणारा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. वृषभ राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आपल्या मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी राहणार. तसेच हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना तीर्थयात्रेच्या योगासाठी शुभ परिणाम देणारा राहील.
त्याचप्रमाणे शनिग्रह अगोदरपासूनच वृषभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा लाभस्थानातील शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींना दीर्घकाल परिणाम करणारे मोठे व्यवसाय तसेच मोठ्या कार्यासाठी अनुकूल परिणाम देणारा आहे. अर्थात या कालावधीमध्ये वृषभ राशी व्यक्ती मोठे कार्य हाती घेऊ शकतात, तसेच त्यामध्ये सातत्य ठेवण्यासाठी अर्थात मोठे कार्य नवीन कार्याला मोठ्या सुरुवात करण्यासाठी हा शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी मदत करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा आहे. अर्थात हा लाभस्थानातील शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा आहे. तसेच नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा शनिग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. तसेच राहुग्रह सुद्धा या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तीच्या दशम स्थानातून भ्रमण करत आहे. हा दशमस्थ राहुग्रह सुद्धा वृषभ राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारा आहे. तसेच हा दशमस्थ राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात आपला दबदबा निर्माण करणारा आहे. आपला प्रभाव वाढवणारा हा राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. तसेच हा दशमस्थ राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींना अचानक एखादी नवीन संधी आर्थिक प्राप्तीसाठी निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे केतुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील केतुग्रह वृषभ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक चिंता निर्माण करत आहे. वृषभ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात कौटुंबिक जबाबदारी वाढवत आहे. परंतु शनी, राहू, गुरु इत्यादी ग्रहांचे पाठबळ असल्यामुळे वृषभ राशी व्यक्ती नक्कीच ही जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडतील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात सप्तमस्थ मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींना व्यवसायासाठी शुभ परिणाम देणारा राहील, परंतु वैवाहिक जीवनामध्ये थोड्या प्रमाणात आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा राहील. स्वराशीतील मंगळ ग्रह वृषभ राशी व्यक्तींना विवाहयोगासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच विवाहाची बोलणी करण्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणार राहील. परंतु या दरम्यान वृषभ राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावे. तसेच या मंगळ ग्रहाची दृष्टी वृषभ राशीवर येत असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींचा या दरम्यान उत्साह वाढेल. तसेच वृषभ राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहील. तसेच या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात मंगळ ग्रहाची दृष्टी वृषभ राशीवर येत असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींचा क्रोध या महिन्यामध्ये वाढणार आहे. त्यामुळे वृषभ राशी व्यक्तींनी या दरम्यान या महिन्यामध्ये आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच वृषभ राशी व्यक्तींचा पंचमेश बुधग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचमेश बुधाचे सप्तम स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना प्रेमविवाहाच्या योगासाठी शुभ परिणाम देणारे राहील. परंतु हे सप्तमस्थ बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव वाढवणारे राहील. तसेच पंचमेश बुधाचे सप्तम स्थानातील भ्रमण वृषभ राशी व्यक्तींना संघर्षाने पराक्रमाने शिक्षणामध्ये यश देणारे सुद्धा राहणार आहे. तसेच संततीबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण वृषभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. हा नोव्हेंबर 2025 हा महिना वृषभ राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे. या नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींनी दिनांक 4 दुपारी 12:35 नंतर दिनांक 5 तसेच 6 तारखेला 11:47 पर्यंत तसेच दिनांक 13, 14 नोव्हेंबर 2025 तसेच दिनांक 22 दुपारी 2:47 नंतर तसेच दिनांक 23 व 24 या दिवशी वृषभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृषभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस वृषभ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृषभ राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.